Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज माझी मोठी मुलगी म्हणजे आपली दीदी अगदी उत्साहाने शेतामध्ये फिरते बरं का.
वा चिक्कू.
चिकू ए बघितले का चिकू, बघितले का तू गुड्डी? बघितले ना?
अरे बापरे.
छान असे गुलाबाला फुलं आलेले आहेत रंगीबेरंगी आणि दीदी एकदम फोटो सेशन करते मुली.
ठीक आहे, नो नो नो, मी सांगेल तेव्हा. मागे जा अजून, मागे जा अजून, जा मागे मिडलला.
आपली छोटी पाहुणीन बघा कशी पळत येते. तिला खूप आवडतं असं फोटो वगैरे करायला. रील बनवायला सांगते ती, ती म्हणते रील बनव रील. काय करते? व्यायाम करते, एक्सरसाइज. ओहो, ताजी ताजी कांद्याची पात.
येस, ताजी कांद्याची पात आणली आमच्या शेतातली. ताजी ताजी कांद्याची पात आणली शेतातली, एकदम मस्त.
इकडे खैरनार सरांची भाजीची तयारी चालू आहे. ते म्हणे मी कांदा पात स्वच्छ करून देतो आणि नंतर त्यांना पाणी भरायचं आहे झाडांना. आंब्याची झाडं, काही नारळाची झाडं अशी आहेत ना, त्यांना पाणी द्यावंच लागतं. तर खैरनार सरांनी पाणी द्यायची सुरुवात केली होती. भुईमुंगलाही पाणी ते भरत होते, म्हणजे भरणं करत होते. पण ही आमची नात बघा कशी खेळते ती. आंघोळ झाली होती पण तरी तिला पाण्यामध्ये खेळायचं होतं. खूप मस्त मस्ती केली तिने पाण्यात. खैरनार सरांची खूप इच्छा होती मुलांनी ना, म्हणजे नातवांनी मस्त छान असं मातीत खेळावं, छान अशी मजा घ्यावी, आनंद घ्यावा. तर आर्याने आज तर एकदम म्हणजे फुर धमालच केलेली आहे बरं का. ते पाणी देत होते तोपर्यंत तिने एकदम म्हणजे एन्जॉय करून घेतलं.
म्हण आर्या परत एकदा, कसं म्हणतेस तू? परत स्टार्ट.
तिच्या बाललीला बघण्यात ना कुठे वेळ गेला कळलंच नाही. आणि मला ना आज ना खैरनार सरांसाठी हळदीचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं करायचं होतं आणि माझा सरलाच किचनचा व्हिडिओ पण त्या निमित्ताने होऊन जाणार होता, तर ते म्हटलं आधी करून घेऊ. ह्या अगदी कमी तिखटाच्या मिरच्या आहेत आणि मग त्याचं लोणचं करायचं आहे मला, म्हणजे खायला ना मग जरा छान पण वाटतं मुरल्यानंतर. तर आता ह्या पहिले कट करून घेते. मिरच्या कट करून झाल्या आणि थोडेसे ना मसाले याच्यात घालायचे, ते भाजून घेते. मोहरीची डाळ असली तर ती घाला, मी मात्र इथे ना अख्खी मोहरी घातलेली आहे. थोडीशी अशी भाजून घेते, थोडी तडतडली की लगेचच काढून घ्यायची एका ताटामध्ये. थोडेसे असे जस्ट भाजायचे आहेत आपल्याला हे मसाले, म्हणजे ना कच्चापणा राहणार नाही. मोहरी एका ताटात काढून घेतली. लगेचच ना धन्याचे हे माझ्याकडे ना फोडलेले होते, जर आमचे मग कोथिंबीर लावायचे धणे होते ना तेच वापरले मी. इथे 2 चमचे ते धणे घेतले आणि 2 चमचे घेतलेली आहे बडीशेप, 2 लवंग, 4 मिरे, अर्धा चमचा इथे मी मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाण्याने ना चव छान वाढते याची आणि टिकायलाही मदत होते. तर आणि चांगलं असतं, कॅल्शियम पण भरपूर असतं. जर फिकी घेतली ना तर मग कसं खायला पण मग सगळं कोणीही खाऊ शकतं. ज्याला तिखट कमी लागत असेल तेही आपल्याकडे आले पाहुणे तर ते लोणचं ते आपलं सहज खाऊ शकतील. म्हणून मी अशा पद्धतीचंच करते, कारण करून ठेवते. गावाला कोणी कोणी येतं, मी जेव्हा असते ना गावाला त्यावेळेस मग ते मला अशा काही गोष्टी करून ठेवलेल्या असतात तर त्या कामात येतात आणि खैरनार सरांनाही खूप आवडतात. तर आता हे मसाले गार झाल्यावर दळून घेतले. पॅनमध्ये तेल घातलं, 5-6 पळ्या तेल घातलेलं आहे इथे. आता हे तेल तापतंय तोपर्यंत ना मला मिरचींबरोबर लिंबू पण चिरायचे होते, ते चिरून घेते.
मम्मा आहे ना.
2 लिंबू मात्र चिरायचे. तेल चांगलं तापलंय, गॅस मी बंद करून दिलेला आहे. आणि बघा आता हे लिंबू चिरून घेते. याच्यातली ना बिया काढून घ्यायच्या, अगदी बारीक फोडी करायच्या, म्हणजे ना हे लोणचं टिकायला मदत होते लिंबू टाकल्यामुळे. गॅस मी आता बंद केला होता आणि थोडंसं पुन्हा सुरू केला. लसूण पाकळ्या टाकल्या, 7-8-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, मस्त अशा लागतात ह्या तळल्या गेल्या की. आणि आता याला थोडंसं ना कोमट असतानाच आपण इथे मसाले घालणार आहोत, कारण ते मसाले जर छान असे पुन्हा या तेलामध्ये तळले जातील आणि तडका बसल्यासारखे होतील. खूप जास्त गरम नाही फक्त ठेवायचं. सुरुवातीला चांगलं कडक धूर येईस्तोवर तापून घ्यायचं आणि नंतर थोडं कोमट करून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडीशी हळद घातली आहे, म्हणजे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. चमचाभर मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला मी गार करायला बाजूला ठेवते आणि लगेचच दुसरं लोणचं करायला घेते. खूप छान लोणच्याची फोडणी लागल्यासारखा सुवास दरवळतोय, म्हणजे ना आपण कैरीचं लोणचं करतो ना त्याची आठवण मला आता लगेच आलेली आहे. तर चला हळदीच्या लोणच्याची पण तयारी करून घेते. इथे मी ना पाव किलो हळद घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. हळद आधी मी शिलून घेतली आणि नंतर लगेच कापायला घेतलेली आहे. हात पूर्ण ना हळदीचे झालेले आहेत शिलल्यामुळे आणि आता कापल्यामुळे तर जास्तच होतील. आणि पोळपाटावर मुद्दामच केलं, कलर छान होऊन जाईल पोळपाटाचा पण, म्हणजे जितके दिवस वाटेल तितके दिवस छान मात्र दिसतं बरं का. म्हणजे हे काय माहिती माझ्या मनाची समजूत, मी जेव्हा हे लोणचं करते ना पोळपाटावर जे शक्यतो कापते मी. आता कैरीच्या लोणच्यात पण 2 लिंबू टाकणार आहे मी, मिरचीच्या लोणच्यात पण टाकले. अगदी बारीक चिरायचं कैरीच्या लोणच्यात टाकताना, हे बघा अशा पद्धतीने. आणि बारीक चिरल्यामुळे काय होईल, सगळा रस प्रत्येक फोडीला लागेल आपल्या ह्या हळदीच्या, चव खूप छान होईल. तर चला आता तेल पण तापायला ठेवते. पॅन तेच होतं तेलाचं, त्याच्यातच आता तेल टाकलेलं आहे. इथे मी 3-4 पळ्या पुन्हा तेल टाकलेलं आहे. आणि आता इथे मात्र ना कच्चाच मसाला मी दळून घेणार आहे, कारण ना आपण इथे डायरेक्ट असा कडक तेल टाकणार होते. त्याच्यात आता धणे टाकलेले आहेत, अर्धा चमचा मेथी दाणे टाकलेले आहेत. मात्र ना 2 चमचे घाला, म्हणजे ना चव खूप छान येईल. 1 चमचाभर मीठ टाकलं, थोडीशी हळद घालायची, जरी हळदीचं लोणचं आहे ना थोडी हळद घालायची, चव छान येते. 2 चमचे मी इथे बेडगी मिरचीचं कलरचं तिखट घातलेलं आहे. मसाला छान दळून झालेला आहे.
आता या तेलामध्ये आपण ना 5-6 मिरे घातले, लवंग घातले 2-3, कट केलेल्या लसणाच्या 10-12 पाकळ्या घातलेल्या आहेत, म्हणजे बारीक कट करून घेतला आणि गॅस एकदम बंद केला. तडका बसलेला आहे मस्त. मसाला एका भांड्यात काढून घ्यायचा, म्हणजे ना वरून त्याला छान असं तळला जाईल हा मसाला. वरून आपण कडकडीत तेल मात्र आता घालणार आहोत. सुरुवातीला आपण अगदी गार तेल घातलेलं आहे, म्हणजे मिरचीच्या लोणच्यात कोमट घातलं जवळजवळ, आणि याच्यात मात्र आपण जसं कैरीचं लोणचं करतो ना त्या पद्धतीने मी इथे घातलेलं आहे. काही लोक गार करून पण घालतात, मसाले मात्र भाजून घेतात. आता मी मसाले अजिबात भाजलेले नाही आहेत आणि मस्त कडकडीत तेल टाकलं आहे. मस्त मसाल्याचा सुगंध दरवळतोय बघा, छान असं झालेलं आहे हे. आता याला पण गार करायला बाजूला ठेवतो. आर्याची आंघोळ घालून आणि लगेच सगळं धुणं पण दीदीने धुवून घेतलेलं होतं.
मस्त ताजी ताजी शेतातली कांदा पात खैरनार सरांनी निवडून दिली होती, ती आता दीदी कट करणार आहे. चला मग मी आता फोडणीची तयारी करते. हां,
दीदी कांदा पात चिरत होती, म्हटलं तोपर्यंत ना कणिक मळून घ्यावी. मी ॲक्च्युली ना भाजीला फोडणी देणार होती, पण मी विचार बदलला, म्हटलं कणिक मळून ठेवून देऊ. आणि कणिक मळताना मला हसायला आलं माझं. हे बघा हळद चिरली ना तर हळदीचा हात बघा कसे झालेले आहेत. म्हटलं पिवळ्या पोळ्या जर झाल्या ना, आर्या खूप अशी खायला चूजी बरं का. ती म्हणेल हे काय केलं, पराठाच केला का, पोळी नाही केली का, मला कलर असला तर ती पराठाच समजेल. खैरनार सरांनी ना रेडीमेड पीठ घेऊन आलेले होते, त्यांना 1च किलो आणा सांगितलं होतं, कारण ना त्या दिवशी गिरण्या पण बंद होत्या आणि आम्हालाही जायचं होतं वाटतं कुठेतरी, तर कार्यक्रमाला जायचं आहे म्हटलं, तर मग त्यामुळे तुम्ही घाई घाई घेऊन या म्हटलं तेवढं, आणि संध्याकाळी आल्यावर मग पीठ नाही राहणार म्हणून तर त्यांनी 5 किलो घेऊन आले होते. तर त्याच्यामुळे ना मला तर त्याच्या पोळ्याचं म्हणजे आवडतच नाही अजिबात. पण ना चांगली मेहनत करून मळून ठेवलं ना तर मग चांगला होता, म्हणजे चांगलंच असं <laughs> जास्त मळावं लागतं, भरपूर तेल टाकावं लागतं, तेव्हा त्या म्हणजे व्यवस्थित कणिक होते. तर आता पोळ्या करून घेते आधी, मग तोपर्यंत म्हटलं दीदीला म्हटलं तू तुझं ना भाजीची तयारी कर ना, आर्याने परत ओली झाली ना तर तिला पण म्हटलं तिचे कपडे वगैरे चेंज कर म्हटलं. आणि ती तर अजिबातच ऐकत नव्हती, तिला किती वेळा गेली दीदी घ्यायला, पण तिला खेळायचंच होतं, मला खेळूच दे खेळूच दे सारखा नाद लावला होता. तर म्हटलं जाऊ दे आता, त्या दीदीलाही म्हटली मी थोडा वेळ जाऊ दे म्हटलं, तेवढं दुर्लक्ष कर, आज तिला जरा वेगळं वाटतंय ना तर करू दे म्हटलं, तिला एन्जॉय करू दे म्हटलं चांगलं. तर आता ह्या पोळ्या झाल्या आल्या आहेत, म्हणजे जवळजवळ माझ्या काय आता 5-6 पोळ्या करायच्या होत्या आम्हाला दोघा तिघांना. ती म्हणे हात काय झाले तुझे असे, मी तिला दाखवते बघ म्हटलं हात कसे झाले. ती म्हणे लग्नाला गेली होती का म्हणे, कुठे म्हणे <laughs> कांदापात घेऊन आली आणि माझ्याशी हसत होती गप्पा मारत मारत. बाकीची राहू दिलेली आहे खायला आणि बाकीची चिरून आणली आहे. पोळ्यांनंतर ना दीदीला कळण्याची भाकर खायची होती, मग 2-3 कळण्याच्या भाकरी पण केल्या आहोत. नंतर पण मी अजून म्हणजे बाकीचा व्हिडिओ नाही शेअर केलेला, कारण आम्ही मुळे लावलेले होते खैरनार सरांनी, तर त्याला ना डिंगऱ्या आलेल्या, आपल्याकडे डिंगऱ्या म्हणतात, दीदी म्हणते मुळाच्या शेंगा. <laughs> म्हटलं ठीक आहे, कारण पुण्यात मुळ्याच्या शेंगाच म्हणतात त्यांना. तर लोणचं तिला खायला खूप आवडतं, आपलं गावठी लोणचं मस्त गावठी आंब्याच्या कैरीचं. आणि तिला आधीपासूनच तिला आणि तिच्या पप्पांना लोणचं, पापड याची खूप आवड आहे. तर ते लोणचं पण मी आता इकडेच चिखलरोडला घेऊन आली ना, त्याच्यामुळे कसं होतं पटकन खायला पण जमतं. म्हणूनच मी इथे सगळे लोणचे वगैरे ठेवते. मला कसं आहे, प्रॉब्लेम नाही येत मग काही कमी जास्त भाजीचं झालं, म्हणजे एखाद दुसरं आपल्या गावाकडे कसं आहे कोणी कोणी वाढतं आणि मग त्यावेळेस कसं आपली अशी तयारी ठेवायची असते, मग बरं पडतं. लसणाच्या चटण्या वगैरे पण करून ठेवायच्या.
किती किती वेळ गेला?
दीदीला खूप भूक लागली होती आणि पटकन जेवायला बसली. यांना म्हटलं अहो बोलवा सगळ्यांना जेवायला.
सकाळी घेऊन ये पार्सल.
चला या मंडळी जेवायला.
या मंडळी जेवायला.
बोलो ग दीदी.
या जेवायला सगळ्यांनी. मस्त बेत, कांदा पात, टिंगऱ्यांची भाजी,
कांद्याची भाकरी, कांद्याची भाकरी राहिली ना.
कळण्याची भाकर.
येस, आम्ही बसल्यानंतर आर्या म्हटली मला पण जेवण करायचं, मग तिला जेवायला वाढायला मी उठली आणि जेवल्यानंतर मग सर्व आज दीदीने आवरलेलं आहे, मस्त असा आराम आहे. इकडे कसं आहे कामाला वगैरे काही आपल्या बाई नसते, ह्या मुलींना काही एवढी सवय नसते, पण तरीही जर आपण एकटं करत असतो ना, जेव्हा या सगळे मदत करून करतात ना तर बरं वाटतं, म्हणजे आधार होतो. जास्त जण असले तर काम पण जास्त असतं आणि एकटीवर जर लोड पडला ना मग थकायला होतं. इतर वेळेस कसं आम्ही दोघं जण असतो म्हणजे काम थोडंसं असतं. तर दीदी म्हटली नाही गं मम्मी तू थकून जाशील, मी पण करू लागते म्हणे. तर आज सकाळपासून धुणं, भांडे, फरशी, बाहेरचे कामं सगळे तिने करून घेतली. खूप आराम मिळाला मला आज. हे दीदीने गाणे लावले होते मोबाईलवर एका बाजूला आणि मग काम करत होती. सगळं अगदी क्लीन केलं, अगदी माझ्यासारखं सेम आवरलेलं आहे. तुम्हाला आठवतं ना मी जसं आवरते तसंच दीदीने पण आवरले. तर आता हे लोणचं ना बरणीमध्ये मी भरून घेते. छान असा 2-2.5 तासामध्ये मस्त मसाला गार झालेला आहे. आणि नंतर मग याच्यात मग आता मिरच्या, लिंबू वगैरे सगळं टाकलं आणि एकत्र मिक्स करून आणि आता बरणीत भरून घेते. थोडासा लिंबू पण पिळते म्हणजे ना रस पण राहील. आणि वरती ठेवलं ना 15-20 दिवस आरामात टिकतं. त्याचा रसच निघत नव्हता, पण तसंच आता टाकते म्हटलं जाऊ दे, पण थोडाफार तरी गेलाच पाहिजे म्हटलं, 2-3 चमचे. आणि आता याला मिक्स करते आणि नंतर थोडीशी हळद घालते करते आणि नंतर बरणीत भरून ठेवते. बरण्यांना धुवून स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या, म्हणजे आधीच मी जायच्या आधी जेव्हा इथून चिखलोळून गेली ना तेव्हाच त्या वाळवून ठेवल्या होत्या, त्याच बरण्यांमध्ये आता भरून घेते आणि टेबलावरच ठेवून देते, म्हणजे खैरनार सर येता जाता जेव्हा जेव्हा जेवण करतील तेव्हा खातील. तर चला मिरचीचं लोणचं पण आता भरून झालेलं आहे. आता हळदीचं लोणचं भरून घेते. मसाला छान असा गार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकून घेते. आपली ही ओली हळद चिरलेली ती घालते.
यूट्यूब माझा छंद आहे, माझं काम आहे आणि त्याबरोबरच म्हणजे मी ना आपल्या गरजेप्रमाणे सर्व रेसिपी पण करत असते. म्हणजे खाणं पण होतं, रेसिपी पण होते, शूटिंग पण होतं आणि एवढ्याशा छोट्या किचनवर माझं हे शूटिंग होत असतं. सरलास किचनवर जाऊन तुम्ही नक्की हे व्हिडिओ बघा, खूप सुंदर वाटतं बघताना. असं एखादं फ्लॉवर पॉट वगैरे असं ठेवून द्यायचं. तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करू शकतात. मी पण काही खूप जुनी यूट्यूबर नाही आहे, पण मला हा छंद मी छान असा जोपासते. जिथे जिथे जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ शूटिंग करून घेत असते. तर मस्त असं हळदीचं लोणचं पण आपल्या बरणीत भरून झालेलं आहे.